नमस्कार, समाज भारती चॅनलवर आपले स्वागत आहे. ब्रेकिंग न्यूज. बावणे कुणबी समाजासाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना. बावणे कुणबी सामाजिक संस्था पुणेतर्फे उपवर वधू परिचय मेळावा, त्यासोबत 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा व इतर क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्यांचा तसेच 75 वर्ष पूर्ण करणाऱ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 5 ह्या दरम्यान कोकण मराठा संघ सभागृह, दिघी जकात नाक्याजवळ, विश्रांतवाडी, पुणे येथे संपन्न होणार आहे. सदर कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून श्री प्रभाकर तिजारे, सहसचिव, विश्व अध्ययन केंद्र, मुंबई, तर उद्घाटक श्री कैलास श्रावणजी कुथे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पिंपरी चिंचवड हे लाभलेले आहेत. प्रमुख अतिथी श्री राजेश हरिभाऊ चौधरी, Deputy General Manager, Tata Motors, Pune, Shri Ratnakar Kashinathji Mate, Pune, Shri Ashokrao Sapate, सचिव, बावणे कुणबी समाज मंडळ, छत्रपती संभाजीनगर, श्री श्रीकृष्णराव खोकले, निवृत्त सुभेदार, नाशिक हे उपस्थित राहणार आहेत. आपल्या सुयोग्य जोडीदाराच्या शोधासाठी आणि समाजातील गुणवंतांचा व प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, अशी विनंती पुणे मंडळातर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.